आलेल्या सर्व माध्यम प्रतिनिधी आणि वर्तमानपत्रातील पत्रकार, त्या सर्वांचं मी डॉक्टर Kailas Bavale, Gadgil शाश्वत ग्राम विकास केंद्र, गोखले राज्यशास्त्र व अर्थशास्त्र संस्था, पुणे इथे समन्वयक म्हणून मी काम पाहतो. आज आपण ज्या पत्रकार परिषदेसाठी एकत्र आलेलो आहोत, ती पत्रकार परिषद एका राज्यस्तरीय कार्यशाळेबद्दल आहे. ही कार्यशाळा दिनांक 10 जुलै 2024 रोजी सकाळी 9 ते 5 या दरम्यान गोखले अर्थशास्त्र संस्थेमध्ये संपन्न होणार आहे. या कार्यशाळेचा विषय हा पोषण आहार आणि कुपोषणावर उपाययोजना या संदर्भातला आहे. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर याचं टायटल जे आहे, मध्यान्ह आहार योजना व एकात्मिक बाल विकास योजना यामध्ये जैवतंत्रज्ञान वर्धित पोषण मूल्य अन्नधान्य अंतर्भाव हा एक कुपोषणावरील उत्तम उपाय अशा प्रकारच्या टायटलची ही कार्यशाळा आहे. इंग्रजीमध्ये त्याला आपण biofortified crops, a game changer to combat malnutrition through MDM and ICDC. हा विषय एकूणच कुपोषणाबद्दलचा असल्यामुळे आपल्याला माहिती आहे की या देशामध्ये कुपोषणाचा विषय तसा गंभीर आहे. जसं आदिवासी भागामध्ये कुपोषण आहे, तसं शहरी भागामध्ये वेगळ्या प्रकारच्या आरोग्याच्या समस्या बालकांमध्ये आणि महिलांमध्ये आपल्याला दिसून येत आहेत. आणि म्हणूनच शेतकरी, बालके आणि विद्यार्थ्यांस आरोग्य समृद्धीचा मार्ग दर्शवणारी ही एक कार्यशाळा आहे. या कार्यशाळेमध्ये ॲग्रोजी, त्यानंतर Harvest Plus, Happel Foundation, Symbiosis International University, Gokhale इन्स्टिट्यूटचे DR Gadgil Centre for Sustainable Village Development यांच्या संयुक्त विद्यमाने ही कार्यशाळा आयोजित होणार आहे. या कार्यशाळेसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून गोखले इन्स्टिट्यूटचे कुलगुरू डॉक्टर अजित रानडे, महाराष्ट्र राज्याचे शिक्षण आयुक्त माननीय Suraj Mandhare, त्याचबरोबर श्री अतुल गोखले, संचालक Symbiosis School of Culinary Arts, त्यानंतर प्रतीक अनियाल, प्रकल्प संस्थापक हार्वेस्ट प्लस आणि स्वाधीन पटनाईक, विशेषज्ञ पुरवठा साखळी हार्वेस्ट प्लस हे विशेष प्रतिनिधी आणि प्रणीत सिंग, भारतीय अन्न महामंडळ, तसेच डॉक्टर पुरुषोत्तम भापकर हे माजी शिक्षण आयुक्त इत्यादी एक तज्ज्ञ व्यक्ती आणि प्रमुख पाहुणे म्हणून या संपूर्ण कार्यशाळेसाठी उपस्थित आहेत. खरं म्हणजे या कार्यशाळेचे एकूण 3 आयाम आहेत. पहिला आयाम जो आहे तो शेतकऱ्यांशी संबंधित आहे. दुसरा आयाम जो आहे तो कृषी उत्पादक कंपन्या ज्या आहेत, प्रक्रिया उद्योग जे आहेत त्यांच्या संबंधी आहे. आणि तिसरा आयाम जो आहे तो म्हणजे पोषणयुक्त आहार, की जो महिला आणि बालकांच्या संबंधीमध्ये खूप महत्त्वाचा विषय आहे. या अनुषंगाने ज्या काही समस्या आहेत, उदाहरणार्थ आपण शेतकऱ्यांचा विषय बघितला तर शेतकऱ्यांच्या एकूण उत्पादनाला मिळणारा भाव, शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा एकूणच शेतकरी उत्पादक आणि पाणी याचा खूप जवळचा संबंध आपण पाहतो. मग पाणी वाचवणाऱ्या कुठल्या प्रकारच्या आपण पिकांकडे जाऊ शकतो की जी पोषणयुक्त अशा प्रकारची अन्न प्रक्रिया असू शकते, हा एक भाग त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. दुसरा भाग जो असा आहे की अन्न साखळी जी आहे, मूल्यवर्धन साखळी जी आहे, ती साखळी आपल्याला प्रबल करण्याची गरज आहे. केवळ अन्न उत्पादन करून चालणार नाही, धान्य उत्पादन करून चालणार नाही, तर त्याचं मूल्यवर्धन करणाऱ्या प्रक्रिया उद्योगांना याला जोडण्याची गरज आहे. आणि हे प्रक्रिया उद्योग कशा प्रकारे जोडता येतील, आता कोणते प्रक्रिया त्याच्यामध्ये आहेत आणि अशा प्रकारच्या पोषणयुक्त आहारासाठी जर अन्नधान्याचं उत्पादन वाढलं तर त्याचा आपोआपच फायदा शेतकऱ्यांना पण होणार आहे, असा विषय दुसऱ्या बाजूने आपण जोडतो. आणि तिसरा विषय जो आहे की जो आपण कुपोषणाच्या अंगाने या कार्यशाळेकडे पाहणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आपल्याला माहिती आहे की आरोग्याच्या सुविधा या कशा प्रकारच्या उपलब्ध आहेत, अशा प्रकारची एक बातमी आता तुमच्याकडनंच या संपूर्ण जर्नलिस्ट विभागाकडून मिळालेली आहे. ती अशी की शहराचे 25% लोकांना 75% अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध असतात आणि उरलेल्या 75% लोकांना 25% व्यवस्थित वैद्यकीय उपलब्ध होत नाहीत सेवा. तर अशा प्रकारच्या या व्यवस्थेमध्ये केवळ वैद्यकीय सेवा ही काही आरोग्यावरचा उपाय होऊ शकत नाही आणि म्हणून मग आरोग्यावरचा उपाय जर द्यायचा असेल तर तो खात्रीशीर असला पाहिजे, अशा प्रकारचा एक विचार या कार्यशाळेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आरोग्याच्या समस्यांबद्दल आकडेवारी असे सांगते की 11.4% भारतीयांना आता मधुमेह आहे. त्याच्यानंतर 15.3% लोक डायबेटिकच्या पायरीवरती आहेत, म्हणजे जवळजवळ 26.7% लोकांना आज डायबिटीसचा धोका हा भारतामध्ये निर्माण झालेला आहे. याच्या उलट शहरी भागामध्ये आपण जर बघितलं तर स्थूलतेचा आजार, त्याला आपण काय म्हणतो लठ्ठपणा किंवा या लठ्ठपणाचं प्रमाण 26.7% मुलांमध्ये आपल्याला जाणवतं. हे दोन्ही आहाराशी संबंधित आहेत आणि कोणता आहार दोन्ही प्रकारच्या व्यवस्थेला उपयुक्त ठरेल याचं उत्तर आता संशोधनाने पुढे आणलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या संस्था काम करतायत त्याच्यापैकी ज्या 3-4 संस्था एकत्र येऊन हे 10 तारखेचं आपल्याला एक कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. आपण जर कुपोषणाबद्दल आणि हंगर इंडेक्सबद्दल बोललो, म्हणजे याला आपण कुपोषणाचा एक निर्देशांक एकूण जागतिक पातळीवर आणि देशाच्या पातळीवरती, तर ग्लोबल हंगर इंडेक्स असं सांगतो की इंडियामध्ये ग्लोबल हंगर स्कोअर हा 28.7% आहे. याचा अर्थ तो खूपच धोकादायक अशा स्वरूपाचा आहे. हा इंडेक्स वाढला पाहिजे. हा हंगर इंडेक्स कमी करायचा असेल तर काय करावं लागेल, त्याच्यासाठी देखील कोणत्या प्रकारच्या अन्नधान्याचा उपयोग करावा याच्याबद्दलचं संशोधन सांगणारी ही कार्यशाळा आहे. त्याच्यानंतर अनिमिया हा एक फार वेगळा विषय की ज्याच्यामध्ये पुन्हा महिला आणि बालक यांचा जास्तीत जास्त आपल्याला समावेश दिसतो. मी याच्या आकडेवारी आपल्याला सांगेन की 15 ते 49 वर्ष वयाच्या पुरुषांमध्ये 25% हा अनिमियाचा संबंध येतो. त्याच्यानंतर 15 ते 49 वयोगटामध्ये 57% महिला ह्या अनिमिक आहेत. बालकांच्या बाबतीमध्ये हे प्रमाण 31.4%, मुलींच्या बाबतीमध्ये 59.1% आणि प्रेग्नंट वुमन गर्भधारणा असलेल्या महिलांमधलं प्रमाण हे साधारणपणे 52% आहे. 6 ते 59 महिन्याची बालकं जी आहेत त्या बालकांमध्ये 67.1% इतकं अनिमियाचं प्रमाण आहे. आता हे अनिमिया हा आयर्नशी संबंधित आहे. आयर्न आणि झिंक अधिकाधिक असणारी धान्य याला आम्ही बायोफॉर्टिफाईड क्रॉप्स असं म्हणतो. ही बायोफॉर्टिफाईड क्रॉप्समध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये गहू आणि बाजरी याच्यावरती खूप मोठं संशोधन आहे. हार्वेस्ट प्लस आणि इतर संस्थान केलेलं आहे, त्याच्यामध्ये ॲग्रोजीचं प्रोसेसिंग युनिटमध्ये खूप मोठं काम आहे आणि या सगळ्याला लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून अकॅडमिक पार्टनर किंवा नॉलेज पार्टनर म्हणून गोखले इन्स्टिट्यूटचं डॉक्टर धनंजयराव गाडगीळ शाश्वत ग्राम विकास केंद्र आणि सिम्बॉयसिसचं एक पोषण विभाग हा याच्यामध्ये सहभागी झालेला आहे. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारे जगातले पर्यावरणाबद्दलचे प्रश्न, पाण्याबद्दलचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, हवामान आणीबाणी आणि पाणी आणीबाणी याच्याबद्दलचे प्रश्न जे आहेत, महिलांच्या रोजगाराबद्दलचे प्रश्न जे आहेत, याच्याशी निगडीत अशा प्रकारची कार्यशाळा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही कार्यशाळा एक पोषणाच्या बाबतीमध्ये, आरोग्याच्या बाबतीमध्ये खूप महत्त्वाची कार्यशाळा आहे. आणि म्हणूनच युनोने जी 17 शाश्वत विकास ध्येय दिलेली आहेत, त्याच्यापैकी 4 विकास ध्येयांना डायरेक्ट भिडणारी अशा प्रकारची कार्यशाळा आहे. याच्यामध्ये आपण पहिलंच आपण म्हणतो की झिरो पॉवर्टी, झिरो हंगर किंवा स्वास्थ्यपूर्ण जीवन आणि भागीदारी, अशा प्रकारची ही 4 प्रकारची जी उद्दिष्ट आहेत, या उद्दिष्टांना देखील पूर्तता करण्याच्या दृष्टीने ही कार्यशाळा महत्त्वाची आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देईन की आपण या ठिकाणी आलात आणि या कार्यशाळेच्या एक पत्रकार परिषदेमध्ये आपला सहभाग नोंदवला, त्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि पुढचे 2 विषय जे आहेत की ज्याच्याबद्दल आमचे सहकारी महेश लोंढे आणि मॅडम बोलणार आहेत की ज्या न्यूट्रिशनच्या बद्दल झालेल्या संशोधनाबद्दल मॅडम बोलतील, त्याच्या प्रकल्पाबद्दल मॅडम बोलतील आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना आणि शेतकऱ्यांना ही कार्यशाळा कशा प्रकारची उपयुक्त आहे याच्याबद्दल आमचे सहकारी ॲग्रोजीचे संस्थापक महेश लोंढे आपल्याशी बोलतील.
धन्यवाद सर. मी जास्त वेळ घेणार नाही, एक 2 मिनिटातच कॉन्सेप्ट तुम्हाला समजून सांगतो की याच्यामध्ये सध्या आपल्या जगामध्ये 2 प्रॉब्लेम आहेत की एक वातावरणातील बदल आणि दुसरा आहे कुपोषण. ह्या दोन्हीवर मात करण्यासाठी आपण बायोफोर्टिफिकेशन जे क्रॉप आहे, ज्याच्यामध्ये सध्या आपण भारतामध्ये बाजरी आणि गहू या 2 पिकांवर आपण काम करतोय. आता सध्या आपण अन्न सुरक्षा आहोत पण पोषण सुरक्षा नाहीये. अन्न सुरक्षामध्ये आपल्याकडं PDS मध्ये भरमसाठ आपल्याला गहू आणि तांदूळ मिळतोय, पण जे काय आपण ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये जी आपली रँक खाली ढासळलेली आहे ती पोषण सुरक्षेमुळे आहे. मग पोषण सुरक्षा आपण कशातनं हे करतोय की याच्यामध्ये पूर्ण जे मूल्यवर्धित साखळी आहे की शेतकऱ्यांना आपण हे बायोफोर्टिफाय क्रॉप असलेले, जसं बाजरी आहे, आता सध्या महाबीजच्या मार्फत आपण साधारण 20,000 शेतकऱ्यांपर्यंत धनशक्ती म्हणून व्हरायटी आहे बाजरीची. त्याच्यानंतर AHB 1200 आहे की वेगवेगळ्या युनिव्हर्सिटींनी रिलीज केलेल्या व्हरायटीज आहेत, त्या व्हरायटी आपण शेतकऱ्यांना देतो. ह्याचं काम आपण जे स्टेट लेवलचं SRLM आहे, ज्याला आपण उमेद म्हणतो, तर त्यांच्यामार्फत आपण शेतकऱ्यांना पण ह्या ज्या काही व्हरायटी दिल्यानंतर त्याचे जे काही भाव आहेत तर ते वेगळ्या पद्धतीने आपण ठरवून बायबॅक घेऊन त्याच्यापासून आपण साधारण 7 ते 8 प्रॉडक्ट बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये बाजरी प्लस म्हणजे आयरन रिच प्लस आहेत की जसं ॲनिमिया आहे, ॲनिमियामध्ये पण जो प्रकार आहे त्यातला 50% ॲनिमिया हा लोहाच्या